तर नमस्कार मित्रांनो, तर मी आलो इकडं आता पूजाकडे. तर मला काय गोष्टी तिला बोलायच्या त्या. तर परवा दिवशी पूजा म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये पूजा रडत होते. त्या टायमिंगला मी बघितलं का रडते काय नाही, म्हणजे मी काय व्हिडिओ पूर्ण बघितलं नाही, पण मला प्रियंकाने सांगितलं की बाबा पूजा रडते. मला कशामुळं रडते, कोण काय म्हणलं काय नाही, मी सांगण्यापेक्षा तिच्या तोंडून आपण ऐकू का रडली काय नाही. म्हणून मी लय धाडस करून आलो इकडं. विचारणं हे काम आहे माझं, काय झालं आहे काय नाही. मग आईला पण विचारणार आहे आणि पूजाला पण विचारणार आहे, की पांडवला पण विचारणार आहे, बाबा बायकोला रडायची वेळ येते बाहेरच्या लोकांमुळं, नक्की असं काय आहे, त्यामुळं आलो मी इथं. तर बघूया आता, नाही तर आतमध्ये दोघी स्वयंपाक करतायत, म्हणलं तुमच्यापासून चालू करावं, तुम्ही तिच्या तोंडून ऐका कशामुळं रडले. घरातल्या घरात कसं का असाना, कोणी पण काय करेन, पण बाहेरचा जर फायदा घ्यायला लागला तर घर एक आहे आमचं. तर आलो. कुठे गेले हो का हे करायचं. काय करतोय शंभू?
शंभू वांग देऊ का?
जेवतोय का?
शिजले रसा.
ए, काय चालू आहे तुमच्या दोघांचं?
अहो स्वयंपाक करतो जेवायला, आज उशिरा झाला स्वयंपाकाला.
स्वयंपाक? हो, दोघींचा स्वयंपाक चालू आहे. काय काय केलंय?
चपात्या, पिवळा बटाटा केलता, बटाटा संपला, वांग केलं इकडं आणि कोथिंबीरच्या वड्या ती परतायच्या आता.
होय. होय.
उकडून
तुम्ही खाल्ला नाही गेल्या बारच्याला, पण तुम्ही नव्हता आता खावा.
आता त्या
काय
वड्या कोथिंबीरच्या.
कशाच्या?
कोथिंबीरच्या.
कोथिंबीर वय म्हणलं कोथरूडच्या. आता हानती का बेल नाही घाल डोक्यात.
हा, तुम्हाला काय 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 ऐकायला आले मग?
त्यांना डोक्यात घालून राहायचंय का जायचंय?
आयला सकाळी एक हसती, ही हसती, ही रडती.
हो, राहायचंय का जायचंय?
तुला काय झालं तर रडाय परवा दिवशी?
मला वय अहो मला काय पण माझ्या शिक्षणाबद्दल आणि ह्याच्याबद्दल बोललो कोणाला पण राग येणारच की.
हा
माझ्या शिक्षणावर काय जायची गरज?
कोण काय बोललं?
हा मग काय, आपल्याला किती येतं ती बघावं आधी, मग दुसऱ्यांना बोट उचलून बोलावं.
पण शिक्षण आहो. कोण म्हणलं?
मी यांच्या व्हिडिओत बोलले होते असे तसे,
हा काय बोलली होती? कोणाच्या?
ह्यांच्या ब्लॉग मध्ये हा नाव घेतलं होतं
पांडूच्या?
राधा भाकरी करा पाण्याची.
रियाचं, म्हणलं होतं तिला घेतलं तर शूटिंगला व्हिडिओ तुमचा चालणार नाही, असं तसं बोलले होते.
हा
मग तिने व्हिडिओ बनवून टाकला तिच्या चॅनलला, मग मी नेमकंच बघितलं.
काय सांग, काय म्हणली ती?
काय म्हणले?
माझ्याबद्दल बोलत होती मला लय सांग शिकवत होती मला. तिला काय काय येतं काम, स्वयंपाक येतो, म्हणजे घरातले जी काम येतात का ती, बाहेरचं काय येतात काय नाही, ती मला मला बोलत होती.
हा,
म्हणजे मला काय येत नाही म्हणून मला दाखवून देत होती त्याच्यावर.
मग आता काय येत नाही, ही काय कोणी बाहेर येऊन केलंय का? हे एवढं हे कालवण, इकडे चपाती आहे, ही कोणी केलंय?
तुला पॅन्ट घाल दुर्गा मला.
हा,
आणि माझ्या शिक्षणावर गेली. आणि मी पण, मला पण राग आला, मी पण तिच्यावर ब्लॉग बनवला. म्हणलं हा शिकवलं असेल तुझ्या आईबापांनी म्हणलेलं आहे. मग परत दुसरा व्हिडिओ टाकला माझ्या आईबापावर जायचं नाही म्हणून. आणखी दुसरं पण
ज्या त्या क्षेत्रातल्या लोकांना जी ती येत असते. आता बाहेरचे क्षेत्र म्हणजे काय की बाबा कोण पोलीस असलं तर त्याला पोलिसामधलं समजा गुन्हेगारी ही ती समजा येतं ना. तहसील असलं तर समजा शेतू जमीन फिमीन कसं काय करायचं ते माहिती आहे.
तुला पॅन्ट घाल म्हणलं त्या देते तुला खुरपून थांब.
बिल्डर असले तर जमीन कशी घ्यायची, विक्री खरेदी कसं बिल्डिंग बांधायची ती येतं ना. जे कॉम्प्युटरच्या क्लासमधले जज येतं.
मला बोलता येत नाही हो, म्हणून माझा फायदा घेतात.
हा, ज्या त्या क्षेत्रामध्ये का मग ही ज्याकडनं समजाच अपेक्षा करायच्या का? हिने गोळ्या पण घातल्या पाहिजेत, ऑपरेशन पण केलं पाहिजेत, न्याय पण दिला पाहिजे. हा, मग कुठल्या कुठं तुलना करावं नाही ना.
आपल्याला आधी नाचता येतंय का बघावा, ऍक्टिंग येते का आपल्याला बघावा.
नाचायला काय हे नाही, काय मोकळं सोडलं नाही किंवा हे केलं नाही. तिला धाक या, तिला आईचा धाक आहे, आपाचा धाक आहे, माझा धाक आहे, नवऱ्याचा धाक आहे. समधी ती फॅमिली, संस्कार आहेत, लेकरं आहे ती लहान लहान. मग नाचण्यापर्यंत आम्ही रिकामं सोडायला हे नाही. ज्याला येतंय नाचाय त्याने कुठं पण नाचायचं, घरात नाचा, बाहेर नाचा, कुठं पण नाचा.
पण माझं मी पण तिच्या आई बापा गेली नसती, पण माझ्या शिक्षणावरती ती का गेली म्हणून मी पण बोलले.
हा, म्हणजे काय नाचाय आलं म्हणूनच काय ती लय हुशार.
आणि मला काही ऍक्टिंग साठीच नाही केली त्यांनी बायको म्हणून, हिला ऍक्टिंगच यावं आणि करावंच म्हणून ह्यांनी.
पहिलं लगीन करताना असं नव्हतं ठरवलं की बाबा तुला ॲक्टिंग येत असेल तरच तू संसार करशील किंवा ॲक्टिंग येत असेल तरच शेवटपर्यंत कड लागन किंवा बायको म्हणून स्वीकार, असं म्हणून तर नव्हतं ना. हिचं लग्न झाल्यानंतर चॅनेल काढलंय आणि नंतर ह्या क्षेत्रात आलोय. बायच्या जातीला मूल चूल, बाकी काय नाही. स्वयंपाक, लेकरं बाळ, परपंच बघायचा.
आणि व्हिडिओ खाली तिच्या कसल्या पण कमेंट मला एकदम लय घाण घाण कमेंट, काही पण मला बोलते.
मला कधी मी काय व्हिडिओ काय बघितलं नाहीत कोणाचं.
रियाचा तिच्या व्हिडिओ खाली.
होय प्रियंका, तो तरी सांगायचं ना मला की व्हिडिओ बनवल्यात काय. हा, चांगलं काम होतं ना. तुला मी किती वेळा सांगितलं तुझं की तुला काय म्हणजे कोण काय म्हणलं किंवा कोणी लक्ष नाही दिलं, दक्षता नाही घेतले, सरळ माझ्याकडे खाली घरी निघून यायचं आणि मला सांगायचं, नाही तर कॉल करायचं एक.
तुम्ही बाहेर होता हो. तुम्ही बाहेर होता त्या दिवशी कामात, त्याच्यामुळे नाही.
मला काय माहित.
आम्ही जिंतीला.
आज म्हणजे कोण दापाय नसलं म्हणून कुणी काय ते व्हिडिओ बनवा, काय पण तुझ्यावर टाकत्यान, काय कुठं थंबनेल लावत्यान, काही पण करत बसन ना, असं थोडे मी होऊन देईन.
दोन लावल्यात थंबनेल एक सोडून. व्हिडिओ बघ, लाखापर्यंत गाठाय गेला पहिला व्हिडिओ तर.
मला सांगायचं मी आहे नाही तर खंबीर आहे.
आणि कलाकारांना बोलू नाही असं फार आमच्या काळजाला लागलं आणि ते लय काय काय बोलत होते. मी काय इडी नाहीये एवढी, पण कुठल्या पण कलाकारांना बोलायला का तर ह्याच्या आधी पण शूटिंगला दुसऱ्या पण पोरी आल्या.
इकडं बघा,
मी पण आता काय दुसऱ्या पोरींना पण अशीच बोलते का, त्या पण अशाच मला म्हणल्या का.
बाहेरचा विषय बाहेर, घरातला विषय घरात. ज्या वेळेला माझ्या सेटवरती कोण येतं, पांडूचा सेटअप म्हणजे माझा, तिथं कोणी येतं शूटिंगला, त्यावेळेस सर्वांना समान न्याय असतं माझ्याकडे. कोणाला खालून घालून मी बोलत नाही, कोणाच्या पाठीमागचा राग धरून काही काढत नाही, किंवा जातभेद बघत नाही, किंवा गरीब श्रीमंत बघत नाही. समजायला हसून खेळून असा माझा स्वभाव आहे. पण अशा गोष्टी काही होत असल्या तर त्यामध्ये पर्सनल मला लक्ष घालणं काम आहे.
ती व्हिडिओ मध्ये म्हणली ना मी,
पांड्याला सांगितलं नाही का मग तो
ती बोलली की त्यांना
काय म्हणलं मग ते?
नाही बोलतो म्हणले. आणि गाडीमध्ये झोपली होती. गाडीमध्ये का झोपली होती त्याचं तर कारण व्हिडिओमध्ये तर सांगितलंच नाही. मी तर म्हणलं आपले विषयच नको, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला बघा आज पण व्हिडिओ नाही, काल पण नाही टाकला. म्हणलं कसलाच व्हिडिओ नकोच टाकायला म्हणलं आपलं
घरातलं व्हिडिओ टाक, कृष्णाचं ह्यांचं ही, बाहेरचं कोणाचं टाकू नको.
व्हिडिओच बनवलाय. म्हणलं तिच्या पण नादी नग लागायला ना, आपलं ते कोणाला काय बोलायलाच नको म्हणलं, काय करायचंय ते करू द्या.
कशाला कोण नादी लागायला, आपल्याच नादी कोण लागत नाही. फक्त मला सांग,
इथं बस, इथं बस, जाऊ नको, भांडण करू नको.
मला सांगत नाही ती. परत आत्ता सकाळी माहीत झालं, म्हणलं चल बोलावं म्हणलं. अजून पण कन्फर्म काय माहीत नाही, फक्त रडली कशामुळं
तिच्यामुळंच रडले.
आणि तसल्यामुळं बळबळ रडायचं वय.
मला सगळी तशीच म्हणतात, रडायचं नसतं, दुसऱ्यांना रडवायचं असतं.
हा मग
कोणीच रडणार.
कोणी येऊन फायदा घेऊन जायचं म्हणजे काय, रस्त्यावर पडलोय का इथं काय कोण त्यांना पाठीमाग नाही काय, कोणी नसलं तरी समजायचं वाले मी आहे, खंबीर आहे.
हा तेच की.
जान लेने के लिए जान देने के लिए.
बघ. होय होय.
हा
बघेल की आता व्हिडिओ.
हा
हा, बघू द्या की मग, असं काय बेफी होय व्हिडिओ बघन
बघेल की.
काय डॉन पिन आहे, मी घरचा डॉन आहे समध्यांचा, समध्या ह्याचा.
म्हणतात. बघू द्या की व्हिडिओ.
हा
भाऊजींचा जर व्हिडिओ बघितला ना परत व्हिडिओ काय, परत ती काय म्हणली, मी शूटिंगला पण आता येणार नाही.
हा
शेवट म्हणली आता मी शूटिंगला जाणार नाही म्हणलं कोणा कोणाला लय आनंद होत असल.
होय.
आता कोणाला आनंद व्हायचाय?
कलाकार कलाकाराच्या जाग्यावर, परपंचा परपंचाच्या जाग्यावर, चेष्टा मस्ती चेष्टा मस्तीच्या जाग्यावर, जिथल्या तिथं असतं.
दुर्गा कुठे आहे? दुर्गा पॅन्ट घातली ना?
या फ्रीजमध्ये तुम्हाला सांगतो,
काय राधेला सोडून दे, राधू सोडून दे.
ही पातेली ही ठेवून जमत नसते ती. देव देव देवाच्या जागेवरच पाहिजे. आणि फळभाज्या ही फ्रीजमध्ये पाहिजे, उलटं सुलटं नाही. तसं ज्याचं त्या ज्या त्या जाग्यावर पाहिजेत. घर घराच्या जाग्यावर, कलाकार कलाकाराच्या जाग्यावर,
तुझ्या पॅन्ट मागला हलव ग जरा खाली
सेटेप आल्यावर समधी समान सारखी. म्हणून कशात काय घुसलं की तुम्हाला सांगतो कॉकटेल होतं किंवा ते काय म्हणतात, चहामध्ये जरी तुम्हाला सांगतो चुकून काय पडलं दुधात तरी दूध नासतं, तसं कुठल्या कुठं खपलं जाणार नाही.
करू पण.
बरं जाऊ द्या.
बघतो मी त्याला.
माझा फायदा घ्यायचा नाही, पण माझा लोक लय फायदा उचलतात भाऊजी, मला काय येत नाही म्हणून.
येत नाही परपंच उगं झालं, 3-2 लेकरं झाली, एवढं मोठं करते फिरते, अख्खं समजा हँडल करते की का समजा म्हणजे काय नाचायला आणि फिचायला डान्स आणि त्यांच्या उड्या हाणाय आल्यावरच काय परपंच असतोय काय गाव? हा संस्कार आहे
काय झालं तुला? लय
त्याला. कुठे आहे ती?
कोण?
ती पांड्या कुठे आहे?
झोपले ते, रात्री शूटिंगला गेले होते ना, त्याच्यामुळे झोपले.
हा.
सागर आणि किसन भाऊजी पण झोपले.
ठीक आहे, ते उठल्यावर मला सांग, मी बघतो, बोलतो त्याला. हा कोणी येऊन पाक हे करायला लागलं, तू काय करतोय, झोपा काढतोय काय?
आणि व्हिडिओ आणखी इंस्टाला पण टाकला माझा बोललेला. माझी जिथं ना तिथं इज्जत घालवली सगळी.
डिलीट करायला लावायचं. थांब मी बघतो जरा.
बघा की कशाला इंस्टाला टाकला, फेसबुकला पण टाकला, सगळीकडे टाकलं.
ठीक आहे, बघतो मी, उठवतो त्याला.
कशाला ते घेऊन?
बरं सविस्तर मॅटर तुम्ही ऐकला आता, नक्की काय झालं मला काय हे काय गोष्टी माहीत नाही, आता एवढ्यात माहीत झालं म्हणून मी व्हिडिओ बनवला. आता झोपलाय ती, शूटिंगवरून आलं कंटाळा असू द्या, मी त्याला उठल्यानंतर मला बोलायचं जरा की बाबा ह्या गोष्टीमुळंच काय मध्ये पण कुठं झालं तर ते परत नको आहेत झालेल्या गोष्टी. मी समजूतदार पण तेवढाच आहे, येडा पण तेवढाच आहे, पण जिथल्या तिथं गोष्टी मी विसरून जातो, जाऊ दे वाटतं आपलीच आहे समजा, पण पुन्हा त्या गोष्टी असल्या तर मग हे होत आहे. बघू काय बोलणं होतंय पांडू संघ, नंतर काय आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा.